मित्रांनो, पोलीस भरतीच्या ग्राउंड रिगार्डिंग अजून एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आपण सध्या शॉर्टमार्फत जेवढेही जिल्हे आहेत ज्यांच्याही डेट्स येत आहेत ग्राउंडच्या, म्हणजे जी फिजिकल टेस्ट आहे त्या डेट्सबद्दल सांगत आहोत. आजही आपल्याकडे ठाणे ग्रामीण पोलीसबद्दल अपडेट आहे. जर तुम्ही इथे फॉर्म भरला असेल तर याचे जे ग्राउंड्स आहेत ते एकवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा वाजलेपासून सुरू होणार आहेत. म्हणजे तुम्ही जर इथं फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला तुमचे ग्राउंड जे असतील डेट्स ते एकवीस तारखेपासून पाहायला भेटतील. तुम्हाला यानुसार तुमची तयारी जी आहे ती ठेवायची आहे. इतरही जिल्ह्याबद्दल आम्ही सांगत राहतो, इतरही महत्त्वाचे अपडेट्स आम्ही देत राहतो. जर याच्यामध्ये काही बदल करण्यात आले किंवा काही चेंजेस करण्यात आले किंवा काही जरी अपडेट आले तर ते तुम्हाला कळावे यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. तसेच हा व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करा. इतरही जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्याही डेट्स आलेले आहेत, तुम्ही शॉर्टमार्फत तेही व्हिडिओ जे आहे ते बघू शकता. तुमचे प्रश्न कॉमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका. तर मित्रांनो, एक्झामसाठी ऑल the best.